एप्रिल आणि मे महिन्यामध्ये मराठी मूवीजनी जे आहे बॉक्स ऑफिस गाजवलेलं आहे आणि सध्याही IPLचा सीझन चालू असूनही मराठी चित्रपट जे आहेत बॉक्स ऑफिस गाजवत आहे. 2 ते 3 मराठी चित्रपट सध्याही बॉक्स ऑफिसवरती चांगल्या प्रकारे चालत आहेत. एक तर तुम्हाला माहितीच आहे नाच गं घूमा आणि दुसरा म्हणजे जुनं फर्निचर. दोन्ही चित्रपटाची कमाई आपण जाणून घेऊयात. इन्सेन कमाई ज्या आहेत दोन्ही मूवीज करत आहेत. जुनं फर्निचर या मूवीचे जर आकडे सांगायला गेलं तर सध्या जे माझ्याजवळ अवेलेबल आहेत सनसनीवरती सध्या जे दाखवत आहे नेटमध्ये या मूवीची कमाई 9 कोटी 20 लाखांच्या घरात गेलेली आहे. तर हीच कमाई वर्ल्ड वाईड ग्रॉसमध्ये 10 कोटी 73 लाखांच्या घरात गेलेली आहे. काही ठिकाणी 4 कोटी तर काही ठिकाणी 6 कोटी रुपये बजेट दाखवत आहे. दोन्ही बजेट जरी आपण धरले तरी हा मूवी जो आहे हिट ठरलेला आहे आणि सध्याही थिएटर्समध्ये चालू आहे. त्यामुळं नक्कीच फायनल आकडा जो आहे 12-13 कोटींच्या पुढेच असणार आहे. त्यामुळे हा चित्रपट, हा मूवी जो आहे सुपरहिट असणार आहे. आता यानंतर दुसरा जर मूवी घ्यायला गेला नाच गं घूमा, तर नाच गं घूमा हाही मूवी जो आहे इन्सेन एकदम भारी आकडे जे आहे बॉक्स ऑफिसवरती मिळवून देत आहे. पहिल्या वीकची कमाई 11 कोटी 15 लाखांच्या घरात गेली होती. तर दुसऱ्या वीक जो असतो, दुसरा जो आठवडा असतो त्यामध्ये ऑब्व्हियसली कमाई थोडीफार कमी होते आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये जवळपास 5 कोटी 32 लाखांची कमाई नाच गं घुमाने केली होती. 18 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि 18 दिवसांची कमाई 17 कोटी 70 लाख रुपये नेटमध्ये झालेली आहे. तर हीच कमाई वर्ल्ड वाईड ग्रॉसमध्ये 20 कोटींच्या घरात गेलेली आहे. याही मूवीचे बजेट 6 कोटी काही ठिकाणी दाखवत आहे तर काही ठिकाणी 8 कोटी रुपये दाखवत आहे आणि दोन्ही जरी बजेट घेतले तरी हा मूवी सुपर डुपर हिट जे आहे ते ठरलेला आहे. अशा प्रकारे दोन्ही मूवीज जे आहेत हिट सुपर हिट ठरलेले आहेत. चांगल्या प्रकारे कमाई सध्याही करत आहेत. आणखी मला जशी अपडेट भेटेल तशी तर मी तुम्हाला चित्रपटाची कमाई सांगेलच. तर तुम्ही या दोन्ही मूवीजपैकी कोणते मूवी बघितलेला आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. यासारखे जर व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करू शकता. Thank you.